15 वर्षांपासून डोळ्यांच्या उपचाराचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या तसेच कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड यांचा वैद्यकीय क्षेत्रातील वारसा पुढे चालवत त्यांच्या कन्या नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अजिता गरुड शिंदे तसेच डॉक्टर विनोद शिंदे यांच्या संकल्पनेतून डोळ्यांच्या उपचारासाठी संपूर्ण नेत्र तपासणी तसेच अद्ययावत मशीनद्वारे उपचार नगरकरांना मिळावा या उद्देशाने नगर शहराच्या सावेडी भागात गरुड हॉस्पिटल शेजारी वर्धन आय केअर हे सुसज्ज नेत्रालय सुरू करण्यात आले आहे. या नेत्रालयाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप तसेच जिल्हा शल्य चिकित्सक doctor Sanjay Ghogre, doctor Pramila Shinde, Vishwanath Shinde, doctor Prakash Garud, doctor Padmaja Garud, Rajesh Shinde, doctor Mandar Shinde, doctor Yogita Garud Shinde, doctor Yogesh Garud, Harshvardhan Shinde आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप बोलताना म्हणाले, आपल्या डोळ्यांच्या उपचारांचा प्रदीर्घ अनुभव असूनही डॉक्टर अजिता गरुड शिंदे यांनी कुठल्याही मेट्रो सिटीमध्ये न जाता आपल्या अहिल्यानगर शहरातच नगरकरांना सुसज्ज असे वर्धन I care या नेत्रालयाच्या माध्यमातून सुविधा देणार असून या कार्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो.
माऊली संकुल परिसरामधील स्वामी समर्थ मठाच्या जवळ आज एक नवीन वर्धन I care Naveen unit आज I care क्षेत्रामधलं डोळ्यांच्या उपचाराबाबतीमधलं निर्माण झालेलं आहे आणि याच्याकरता ज्यांनी पुढाकार घेतला अशा डॉक्टर अजिता शिंदे गरुड मॅडम यांनी आज पुढाकार घेतलेला आहे. त्यांना नवीन या वैद्यकीय क्षेत्रामधल्या मेडिकल फील्डमधल्या या कामाकरता त्यांनी जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना ह्या लोकांच्या सेवेकरता त्यांनी पुढाकार घेतल्याबद्दल त्यांचं मनापासून त्यांना अभिनंदन व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. तसं या अहिल्यानगर शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, सातत्याने वाढणारा शहर म्हणून एक याची एक वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे आणि म्हणून वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने, वाढत्या शहरीकरणाच्या अनुषंगाने ह्या सगळ्या क्षेत्रामधल्या प्राथमिक सुखसुविधा जशा आपण पुरवतो तर तशा या मेडिकल फील्डमधल्या देखील एक सुविधा या असणं गरजेचं असतं. त्यामुळे त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारच्या नवीन टेक्नॉलॉजीच्या मशिनरी इक्विपमेंट्स या इथं उपलब्ध केलेल्या आहेत आणि त्यांना मेडिकल फील्डमधला त्यांच्या आईवडिलांचा एक गरुड हॉस्पिटलचा एक मोठा वारसा आहे, त्यांच्या मिस्टरांचा देखील शिंदे परिवार देखील एक फार मोठा मेडिकल फील्डमधला वारसा हा त्यांना मिळालेला आहे आणि त्यांनी म्हणून एक चांगल्या प्रकारचं शिक्षणाच्या माध्यमातून ज्ञान अवगत करून आज त्या अहिल्यानगरमध्ये त्यांनी जी सुरुवात केली, बाहेर कुठेही मोठ्या मेट्रो सिटीमध्ये सुरुवात न करता आज अहिल्यानगरमध्ये सुरुवात केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी गरुड परिवार, शिंदे परिवार दोघांचाही आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या ह्या मेडिकल फील्डमधल्या ह्या नवीन सेवेकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी नेत्रतज्ज्ञ अजिता गरुड शिंदे म्हणाल्या, संपूर्ण अद्ययावत सुविधा तसेच डोळ्यांचे निरोगी आरोग्य राहावे, आधुनिक तंत्र, अतिविकसित यंत्र तसेच जीवनाचा मंत्र निरोगी नेत्र या उद्देशाने वर्धन I care सुरू केल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर अजिता गरुड शिंदे. मी ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट, MBBS MS नेत्र केलेलं आहे मी पूर्ण, म्हणजे आता 15 वर्षाचा अनुभव आहे. तर आम्ही आता नगरमध्ये वर्धन I care, म्हणजे वर्धन डोळ्यांचा दवाखाना असं सुरू करत आहोत.
तर इथे डोळ्याचे जे जे प्रॉब्लेम आहे, डोळ्याचा म्हणजे अगदी छोट्या प्रॉब्लेमपासून सगळे ऑपरेशन, मोतीबिंदूचं ऑपरेशन, काचबिंदू, ग्लॉकोमा, परत डायबेटीस, रेटिनोपॅथी, रेटिनाचे प्रॉब्लेम, पिडियाट्रिक सर्जरी, हे सगळ्या ह्याचं आपण इथे ऑपरेशन्स, या सगळ्याचे उपचार उपलब्ध आहेत आणि त्या सर्वांचे ऑपरेशन आपण इथे करणार आहोत. तर इथे रेटिना स्कॅनसुद्धा अवेलेबल आहे, ए स्कॅन आहे आणि संपूर्ण डोळ्याची तपासणी कॉम्प्युटरद्वारे आणि अद्ययावत मशीनद्वारे आपण पूर्ण तपासणी करणार आणि त्याचे जे काही उपचार होतात तर ते पूर्ण आपण करणार, त्याचे ऑपरेशन आपण करणार आहोत. असं सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
या कार्यक्रमाचे आभार कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड यांनी मानले.
जिथं त्यांनी उद्घाटन केले ते सगळे प्रोजेक्ट सक्सेस झालेले आहेत, तर हाही प्रोजेक्ट सक्सेस होईल असं अपेक्षा करतो. आणि
यावेळी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिवसेनेचे नगरसेवक गणेश कवडे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील तसेच सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.